नागपूर जिल्ह्यातील शिक्षक भरती प्रकरणाने सध्या शिक्षण क्षेत्रात खळबळ उडवून दिली असता तब्बल पाचशे ऐंशी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाल्याचं उघडकीस आलं आहे. खासगी प्राथमिक शाळांमध्ये बनावट दस्तऐवजांच्या आधारे शिक्षक भरती करण्यात आली असून यामुळे शासकीय तिजोरीला कोट्यवधी रुपयांचा फटका बसला आहे. शिक्षण विभागाने देखील शिक्षण विभागाने देखील आपल्या आदेशातून या गैरव्यवहाराला दुजोरा दिला आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांना सखोल चौकशीचे आदेशही दिले आहे आणि दोषी कोणताही असो त्याला माफ करणार नाही असा स्पष्ट निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत.
बनावट कागदपत्रांवर नोकरी मिळवलेले शिक्षक जर दोषी ठरले तर त्यांच्या हातात गेलेलं वेतनही शासन परत घेणार आहे. यामुळे पाचशे ऐंशी नियुक्त्यांवर टांगती तलवार आहे. विशेष म्हणजे या नेमणुकांमध्ये एका जागेसाठी वीस ते पस्तीस लाख रुपयांचा व्यवहार झाल्याचं उघड झालं आहे. बनावट शालार्थ I D वापरून हे शिक्षक नियुक्त करण्यात आले असून त्यांच्या खात्यात नियमित पगार जमा होत असल्याचेही निष्पन्न झाले आहे. दरम्यान या प्रकरणात आणखी एक तक्रार पुढे आली आहे. भंडारा जिल्ह्यातील वरठी येथील शाळेतही बनावट कागदांवर दोन शिक्षकांची नेमणूक झाल्याचं समोर आलं आहे. तत्कालीन उपसंचालक वैशाली जामदार यांच्याच कार्यकाळातील या नेमणुकीमध्ये अनेकांचे नाव समोर येत आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.